अधिक महिलांच्या अध्यक्ष फलताई चाकणकर गेले अनेक वर्ष ज्यांचा दीर्घकाळचा सहभाग मिळाला मार्गदर्शन मिळालं ते या जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते सीताराम पाटील गायकर सुराजी चव्हाण सुनील मगरे शिवाजीराव बनकर राजेंद्रजी नागावडे बाळासाहेब नाटा या जिल्ह्याचे अध्यक्ष कपिल पवार अनुराधा नागवडे युवकांचे अध्यक्ष कृष्णा आडाव शरदराव चौधरी डॉक्टर मनोज मोरे अक्षय अभय अशोकराव देशमुख पुष्पताई लामटे भानुदास तिकांडे परबतराव नायकवडी लामटे गुरुजी सर्व सन्मान्य व्यासपीठ पत्रकार मित्र महिनांचे प्रतिनिधी आणि आज आढावा बैठकीच्या निमित्ताने जमलेल्या माझ्या तमाम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्ते बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो देशाच्या दृष्टिकोनातून महत्वाच्या असलेल्या अठराव्या लोकसभेला आपण सारेजण सामोरं हो गेलो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संसदीय लोकशाही प्रणाली व्यवस्था या देशाला दिली आणि देशा बावन सालापासून या देशामध्ये सार्वत्रिक निवडणुका झाल्या बावन्न सालापासून ज्या ज्या सार्वत्रिक लोकसभेच्या निवडणुका झाल्या ज्या या देशामध्ये सतरा लोकसभा अस्तित्वात आल्या त्या त्यावेळेला लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने जो काय राष्ट्रीय स्तरावरती राज्य स्तरावरती प्रचाराची भूमिका असायची त्यावेळेला देशाचं परकीय धोरण काय असावं परराष्ट्र धोरण का असावं देशाची अर्थव्यवस्था मजबूत करण्यासाठी केंद्र सरकार नेमकं काय पायाभूल उचलणार याच्याबद्दलचं असावं घरी बसलेल्या देशामध्ये पायाभूत सुविधांचं जाळ करत दारिद्रश्य जा वरती संबंध नागरिकांना आणावं अशा चर्चा पण देशभरातल्या निवडणुकीच्या निमित्ताने या पूर्वीच्या कालावधीमध्ये आहेत मी गेले तीन लोकसभेच्या निवडणुका लढवत आलो सत्याहत्तर सालापासून एक पोलिंग एजंटचं काम करत लोकसभेची निवडणूक त्यावेळेपासून अनुभवली पण दोन हजार चोवीस सालामध्ये झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने एक वेगळंच वातावरण देशभरामध्ये दे निर्माण झालं पाहायला मिळालं अपप्रचार करत लोकांच्या मनामध्ये सातत्याने ते बिंबवल्याच्या नंतर नव्याण्णव वेळा खोटं बोलल्याच्या नंतर शंभरा वेळाला लोकांच्या मनामध्ये वाटतं की याच्यात काहीतरी गौड बंगाल या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं हे संविधान पूर्णपणाने बदललं जाणार असे आभई देशभरामध्ये उठवले गेले तुमच्यानी माझ्या महाराष्ट्राचा सामाजिक रचनेचा सा पाया शिवशाहू फुले आंबेडकरांची सामाजिक क्षमता आहे आपल्या राज्यामध्ये खोलवरपणाने लोकांच्या मनामध्ये हे विचार कशामध्ये बिंबले जातील या बदलचा प्रयत्न गायकर साहेब महाविकास आघाडीच्या नेत्यांनी तीन चार महिने अगोदरपासून त्या ठिकाणी केला महायुती म्हणून थोडेसे आपण गाफील राहिलं देशपातीवरती पण गाफीलता दा दाखवली गेली राज्यपातीवरती सुद्धा गाफीलता दा दाखवली गेली की जे काय होणेच नाही याच्याबद्दलचा प्रचार आणि प्रचार करून लोकांच्या मनामध्ये किती भावना चेतवण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा लोक त्या साऱ्या गोष्टीला जुमानणार नाही अशा कल्पनेमध्ये आपण सर्वजण त्या ठिकाणी राहिलो प्रत्यक्षामध्ये ज्यावेळेला निवडणुकीचा पहिला टप्पा झाला त्याला लक्षामध्ये आलं की देशातलं वातावरण या गोष्टीच्यामुळे अशा अपप्रचारच्यामुळे दूषित व्हायला सुरुवात झालेली आहे लोकांच्या मनामध्ये ठामपणाची की देशामध्ये पुन्हा एकदा चारशेच्या पाच जागा मिळाल्याच्या नंतर संविधान पूर्णपणाने बदललं जाणार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं आंबेडकरी सगळीच्या मनामध्ये त्याच्याबद्दलचा आदर आहेच आपल्या सर्वांच्या मनामध्ये आदर आहेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आपला जाहीरनामा ज्यावेळेला घोषित केला त्याला जाहीरनामाच्या पहिल्या पहिल्या पानावरती आपण संविधान आमचा आदिवासी बांधवांना सुद्धा संविधान बदललं जाणार घटना बदलली जाणार म्हणजे आता आमचं कायमचं आरक्षण सुद्धा बदललं जाणार आदिवासी बांधवांच्या जा मनामध्ये सुद्धा तशाच पेक्षा भावना त्या कालाधीमध्ये रुजू झाल्या देशभरामध्ये अल्पसंख्याक समाजाच्या मनामध्ये असुरक्षिततेची भावना रुजवण्यामध्ये सारे मंडळी यशस्वी होऊ शकले गोबेलच्या निधीच्या माध्यमातून प्रचार केल्याच्या नंतर आणि मला त्या ठिकाणी जाणवायला महाराष्ट्रामध्ये सुद्धा वेगवेगळे प्रश्न आहेत ज्याचा उल्लेख लांबे साहेब किंवा गायकर साहेब तुम्ही या ठिकाणी आवर्जून केलात शेतकरी कृषी प्रधान तुमचा आणि माझा देश त्यामुळे शेतकरी जो आहे तो कृषी मालाचं उत्पादन करण्यामध्ये प्रचंड प्रमाणावरती मेहनत घेतो त्याच्या कांद्याच्या घेतला गेला निर्णय असेल कापसाच्या ऑफिमध्ये घेतला गेला निर्णय असेल गे सोयाबोनच्या निर्णय असेल शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकतर असंतोष फार मोठ्या प्रमाणावरती निर्माण झाला त्याला सुद्धा कशामध्ये खतपाणी घालता येईल आता सुद्धा प्रयत्न खूप मोठ्या प्रमाणावरती झाला आणि त्याच्यामुळे एकतरेचं टप्पाटप्प्याने का एक चित्र बदललेलं आपल्याला त्यानिमित्ताने पाहायला मिळालं देशामध्ये आज इंडियाचं सरकार त्या ठिकाणी आलं खरं की मागच्या पेक्षा कमी जागा मिळाल्या असतील पण देशामध्ये ज्याला दोनशे चौऱ्याण्णव जागा लोकसभेमध्ये राष्ट्र एनडीए त्या ठिकाणी मिळाल्या भारतीय जनता पक्षाने दोनशे चाळीस जागांच्या वरती यश त्या ठिकाणी मिळवलं नरेंद्र मोदी साहेबांनी एनडीएची बैठक बोलवली मी आणि प्रभुलबाई त्या बैठकीला उपस्थित राहिलो नितीश कुमार जे होते चंद्रबाबू नायडू त्या ठिकाणी होते आणि देशामध्ये सत्ता सत्ता त्या ठिकाणी अस्तित्वात पुन्हा एकदा नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले तरी सुद्धा विरोधकांनी सांगितलं की एनडीएला एला ग्रहण करण्याचा अधिकारच नाही संविधानामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की पन्नास टक्क्यापेक्षा जास्त ज्याच्याकडे असेल तो त्या ठिकाणी मालक होऊ शकतो किंवा तो ठिकाणी अधिकार पदावरती होऊ शकतो पण तशापैकी टीका सुरू झाली पुन्हा एकदा शेटकण्याचा प्रयत्न केला जातोय महाराष्ट्रामध्ये सुद्धा वेगवेगळ्या वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न नक्कीच त्या ठिकाणी झाला ज्याचा उल्लेख तुम्ही लांबटे साहेब या ठिकाणी केला गायकर साहेब तर दीर्घ प्रदीर्घ अनुभव आहे अनेकांच्या राजकीय जीवनामध्ये त्यांना त्यांना साथ देण्याचा सा प्रयत्न त्यांच्यासारख्या नेतृत्वाने केला मी ज्याला प्रदेशाध्यक्ष होतो त्यावेळेला आलो होतो मी ज्याला जलसंपदा खात्याचा मंत्री होतो त्यावेळेला सुद्धा या जिल्ह्यामध्ये आलो होतो या तालुक्यामध्ये आलो होतो या तालुक्यामध्ये आदिवासी प्रवण असलेल्या या तालुक्यामध्ये पर्यटनाच्या या सगळ्या परिसरामध्ये लावावं याचा सर्वांक प्रयत्न जर काय झाला असेल तो अजितदा नेतृत्वाखाली झाला आणि आज मला गायकऱ्यांसाठी समाधान वाटत की माझ्याकडे चार वर्ष या विभागात असताना निळवंड्या धरणाचं काम पूर्ण करण्यात असेल किंवा पिंपळ कार्ड योजनेच्या वतीमध्ये असेल जे काय मागितलं गेलं ते देण्याचं काम सुनील गडकरी त्या कालावधीमध्ये नक्कीच त्या ठिकाणी करता आलो आणि बोललो असं मी झालं नाही उक्ती आणि कृतीची सांगड घालता आपण त्या ठिकाणी काम करण्याचा निश्चितपणे प्रयत्न केला आणि आज लामटे साहेब तुमच्यासारखा एक जनतेशी प्रामाणिक का असणारा एक कार्यकर्ता विधिमंडळामध्ये ज्याला लोकांनी पाठवला त्यावेळेला गेल्या पाच वर्षामधला विकास कामाचा चढता आलेख तुम्ही या ठिकाणी सांगितलेला भूमिका घेतली दादांच्या नेतृत्वाखाली स्वर्गीय चव्हाण साहेबांनी आम्हाला विचार दिले बहुजनाच्या इतार्थ आपण सरकेमध्ये असलं पाहिजे राष्ट्रही नजरसमोर ठेवत राष्ट्रीय प्राणामध्ये तुम्ही सहभागी झाले पाहिजे हे चव्हाण साहेबांनी त्यांच्या राजकीय आयुष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सातत्याने त्या ठिकाणी बिंबवलं बेरजेचं राजकारण त्यांनी केलं ते सत्तेच्या बेरजेचं राजकारण नाही कार्यकर्त्याला सोबत सोडत बेरीज कशी होईल त्या पक्षाची आणि त्या विचाराची याच्यावरती चव्हाणसाहेबांनी त्यांच्या आयुष्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती बल ठेवला आणि त्याच्यातून संपन्न त्याच्या वाटेवरती गेलेला महाराष्ट्र तुम्हाला मला त्या ठिकाणी पाहायला मिळू शकते दादांच्या नेतृत्वाखाली बहुमताच्या बळावरती जे बहुमताचा आदर करण्याचं संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला शिकवलं त्याच विचारावरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने एनडीए मध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला महाविकास आघाडीमध्ये आम्ही ज्याला सहभागी झालो त्याला काय राज्यातला कौल का महाविकास आघाडीला मिळाला होता काय भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेने एकत्रितपणाने लोकसभेच्या निवडणुका लढल्या होत्या स्पष्टपणाने भारतीय जनता पक्षाला कमळाच्या चिन्हावरती एकशे पाच जागा मिळालेल्या होत्या जागांवरती ठिकाणी मिळाला शिवसेनेचा आणि त्यांनी पुरस्कृत केलेले अपक्ष धरून पावणे दोनशे च्या आसपास बालाबल त्या ठिकाणी युतीला मिळाले परंतु युतीचं सरकार त्यावेळेला आलं नाही त्याला कोणी कोणाचा विश्वासघात गेल्याच्या तपशिलामध्ये मी जाऊ विकसित नाही महाराष्ट्रामध्ये त्याला था महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रामध्ये जर काय पहिला प्रथम या वेगळ्या विचाराच्या माध्यमातून सरकार आणण्याची प्रक्रिया जर का कुणी सुरू केली असेल तर ती दोन हजार एकोणीस सालामध्ये सुरू झाली हे सुद्धा आज महाराष्ट्रातल्या जनतेला सांगण्याची आवश्यकता खूप मोठ्या प्रमाणात आहे अजितदादाने केलं ते चूक अजितदादाने केलं ते काहीतरी वेगळं असा सतत सतत लोकांच्या मनावरती बिंबवण्याचा जो काही प्रयत्न त्या ठिकाणी केला जातोय त्याही अपप्रशाला उत्तर देण्याची वेळ त्या ठिकाणी आलेली आहे ते झालंच लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने जसे हे वेगवेगळे पासा कारणं होती त्या पराजयाला त्याच्यात आणखीन एक कारण जोडलं गेलं होतं की महाराष्ट्रामध्ये कोणाला तरी सहानुभूती आहे महाराष्ट्रामध्ये गेल्या दोन अडीच वर्षामध्ये सरकारमध्ये जे बदल झाले जी काय वेगवेगळी राजकीय समीकरण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्या ठिकाणी झाली ती काय तशी आत्ताच झाली अशातला काय भाग नाही कालच मी श्रीरामपूरला गोविंदराव अधिक साहेबांच्या जन्मगावी होतो अठ्ठ्याहत्तर सालामध्ये सुद्धा पुरत झालं ते सुद्धा जनता पक्ष ज्याच्यामध्ये भारतीय जनता पक्ष त्याच्यामध्ये होता ते सुद्धा ते झालं मग एकोणीशे दोन हजार बावीस तेवीस सालामध्ये दादाच्या नेतृत्वाखाली आम्ही भूमिका घेतली म्हणजे जणू काय आम्ही काय केलं का अशाच पैसा था तर विचार मांडण्याचा प्रयत्न केला जातो आहे बरं झालं सुरज काल परवा स्वतःला डॉक्टर म्हणणारे डॉक्टरची पदवी कशी आहे काय त्याच्या जा तपशीलला जाण्याचं काय कारण नाही त्यांनी सांगितलं नगरच्या त्या मेळाव्यामध्ये वर्धापन दिनाच्या निमित्ताने की चार वेळेला साहेबांनी दादाला वेडं बनवलं आणि पाचव्या वेळेला सोडून दिलं होय आम्ही गेल्या तीन तारखेपासून हे स्पष्टपणे सांगत आलो की चौदा सालापासून भारतीय जनता पक्षावर सरकार बनवण्याचे केंद्रीय नेतृत्वाने सांगितलं गेलं होतं म्हणूनच भारतीय जनता पक्षावरती सरकार बनवण्याची प्रक्रिया चौदा ला झाली दोन हजार सोळा सतराला झाली ला सुद्धा राष्ट्रपती राजवट कशामुळे लागली ते लोकांनी पाहिलं आणि बावीस सालामध्ये सुद्धा सरकारमध्ये सहभागी होण्याचा निर्णय जे काही सगळे त्रेपन्न आमदार होते त्या त्रेपन्न आमदारांनी सहाय्य धरून त्या ठिकाणी पक्षाला सांगितलेला होता राजीनामे झाला पवारसाहेबांचा आगे घेतला गेला त्याची कारण तेच कदाचित सांगू शकते पण मग आज हे सत्य वेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी मांडल्या गेल्याच्या नंतर अजितदादाला खलनायक ठरवण्याचा प्रयत्न ज्या पद्धतीने केला गेला त्याचा परिणाम फारसा निवडणुकीमध्ये झाला असं मी मानत नाही निवडणुकीतला या संबंध लोकसभेच्या निवडणुकीची जी काय कारण मी ती मी पहिल्याच माझ्या पहिल्याच टप्प्यामध्ये या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर विश्वास करण्याचा प्रयत्न केला पण सहानुभूती जर का असेल ती एकदा मिळून गेली आता सहानुभूती तुम्हाला मला निर्माण करायचे आहे चोवीस तास राबणाऱ्या अजितदादांच्या पाठीमागे सहानुभूती जर मी पर्व तुम्हाला मला त्या ठिकाणी निर्माण करा का तुम्ही आज एकच फॅक्टर लांब डॉक्टर का म्हणता त्या फॅक्टरने या मतदारसंघामध्ये अजितदादाच्या नेतृत्वाखाली दोन हजार कोटी रुपयाच्या आसपास कामं एकाच पहिल्या टप्प्यात मी पाच वेळेला विधानसभे होती निर्वाचित झालो पाच वेळेला पंच्याण्णव सालापासून पण मला पाच वेळेला जेवढा निधी न आणता आणला तेवढा या बहातदाराने एका चार वर्षामध्ये निधी आणला कशामुळे आणता हे गायकर साहेब कशामुळे त्या ठिकाणी मिळू शकेल दादांच्या नेतृत्वाखाली व्यापक जनार्धाराचा विचार करत आदिवासी प्रमाणातलेल्या तालुक्याची विकासाची कामं त्या ठिकाणी व्हावीत या धाडसाने डॉक्टर साहेबांनी त्या ठिकाणी पाऊल उचललं आणि ते पाऊल योग्य त्या रीतीने उचललं म्हणूनच आता हा तालुका एक वेगळ्या पद्धतीचं त्या ठिकाणी चित्र दाखवत आहे पाण्याची व्यवस्था तुम्ही करतात मग धनबाणाची साधनं तुम्ही उभी करण्याचा प्रयत्न करतात मी अनेक वेळा पाहिलं देवगिरी बंगल्यावरती ज्यावेळेला आमदारांची बैठक होते त्याला एवढी कागदं आणल्याशिवाय कधी मासे येत नाही आम्हाला वाटतं की साधा माणूस आहे तर तसं नाही लय साधा नाही तुम्ही समजू नका एवढीच कागद आणि प्रत्येक निवेदनं वेगळी त्या प्रत्येक निवेदनावरती ते दादांचा पाहिजे तो शेराने पाहिजे त्या ठिकाणी फोन झाल्याशिवाय बाजूला उठतच नाही ते बाजूला उभे असलेले चार पाच आमदार यांना काहीतरी बोलत असतात पण हे आपलं काम घेतल्याशिवाय काही जर आहे ना का बाईना घेतल्याशिवाय जाईना असं आमच्या कोकणात म्हण आहे तसं घेतल्याशिवाय का उठतच आता हा मधला रस्ता त्यांनी शहापूरकडे जाणारा सांगितला तो दीर्घकाळ मी ऐकत आलो कारण मी पण मंत्रिमंडळामध्ये पंधरा वर्षी होतं कुठंत या परिसराचं नेतृत्व करणार सुद्धा त्या कालाधीमध्ये आमच्यासोबत त्या ठिकाणी होतं पण आता या कामाच्या अवतीमध्ये निर्णायक पैसे पाऊल वाट उचलण्याचं काम त्या ठिकाणी डॉक्टर साहेब तुम्ही योग्य पद्धतीन केलं म्हणून पर्यटनावरती पर आधारित असलेल्या संधी संधीसुद्धा उपलब्ध होऊ शकते भंडार धरण एकेकाळी ब्रिटिशांच्या कालाधीमध्ये बांधलं गेलं त्याचा फायदा जर का आज सिंचनाच्या बाबतीमध्ये होत असेल पण तेवढाच पर्यटनावरती आधार असलेला रोजगाराला कशामध्ये होऊ शकत आहे याचा सर्वांक दूरदृष्टीने प्रयत्न कोणी केला तर या फॅक्टरने केला ते, के के ते मला आज ठिकाणी सांगा त्याने घेतलेल्या निर्णयाचं समर्थन करण्याची वेळ ही आता पुढच्या कालावधीमध्ये आली प्रश्न पडेल की लोकसभेच्या निवडणुकीचे निकाल लागले या मतदारसंघामध्ये महायुतीच्या उमेदवारांना पिछाड्यावरती मोठ्या प्रमाणावरती राहावं लागलं तुम्ही स्वच्छपणाची भूमिका सांगितली होय आम्ही सगळेजण राज्यातल्या अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघात जिथे जिंकलो तिथेही माझ्या मतदारसंघामध्ये मी का जिंकलो माझ्या मतदारसंघामध्ये दोन ठिकाणी मी का पिच्यावरती राहिलो याचा केवळ मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून त्या ठिकाणी अभ्यास करतो असं नव्हे तर भारतीय जनता पक्षाचे नेते असतील शिवसेनेचे नेते असतील आम्ही सगजण सामुदायिकरित्या त्या ठिकाणी विश्लेषण करण्याचा प्रयत्न करतो तुम्ही सांगितलं ते खरं आहे जे नॅरेटिव्ह सेट करण्यामध्ये आलं देशभरामध्ये आणि राज्यभरामध्ये घटनेच्या आणि संविधानाच्या संदर्भामध्ये त्याचा जो परिणाम झाला त्याच्यामुळेच जनतेने या बाबतीमध्ये या ठिकाणी जी भूमिका घेतली पण एका पहिल्यांदाच घडतंय की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विधानसभा सदस्याच्या मतदारसंघामध्ये एखाद्या विरोधी पक्षाच्या उमेदवाराला पिछाडीवर राहावं लागतंय दोन हजार एकोणीस सालामध्ये तर ज्यावेळेला आम्ही लोकसभा लढलो मी निवडून आलो पण महाराष्ट्रातल्या अनेक आमदारांच्या मतदारसंघामध्ये त्यावेळेला महायुतीच्या उमेदवारांना प्रचंड प्रमाणावरती मताधिक्य त्या ठिकाणी मिळालं होतं पण पुन्हा एकदा जनतेने विधानसभेला आपला प्रतिनिधी त्या ठिकाणी निवडलं महाराष्ट्रामध्ये आज आपल्याला हा विचार घेऊन त्या ठिकाणी करायचा पण डॉक्टर साहेब तुम्ही आता महिला भगिनींना या ठिकाणी बनलात शेवटी महिलांचं संघटन पन्नास टक्के लोकसंख्या आहे यशस्वीपणाने महिलांचं संघटन उत्तम पद्धतीने उभं राहिलं तर त्याचा फायदा पक्षाच्या निवडणुकीच्या कामामध्ये होतोच पण सर्वसामान्य घटकाच्यापर्यंत पोहोचवण्याच्या दुष्काळतून आज महिला संघटना जर का योग्य पद्धतीने आपण त्या ठिकाणी कामाला लावलं त्यांना पूर्णपणाची ताकद आणि शक्ती दिली अनेक लोकाभिमुख विवढा ज्या महायुतीच्या सरकारने केलेल्या आहे चौथं महिला धोरण जे काढलं गेलेलं आहे त्याचा लाभ सर्वंकष पैसा आपण जर का त्यांच्यामध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न केलात तर या महिला भगिनीसुद्धा मोठ्या प्रमाणावरची ताकद कर उभी करू शकता आज देशामध्ये सर्वाधिक मताने निवडून कोण आलेत मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराज शिवराजसिंग चव्हाण निवडून आलेत आणि त्यांनी महिलांच्यासाठी क्रांतिकारी योजना मध्य प्रदेशमध्ये जे के काही केल्या साडेआठ लाखाच्या फरकाने ते निवडून आले सगळ्या महिला भगिनींनी त्यांना मामाजी त्या ठिकाणी म्हणतात मामाजींच्या पाठीमागे अख्ख्या मध्य प्रदेशमध्ये ताकद उभी केली आणि आज माननी शक्ती कशामध्ये उभी राहू शकते त्याचं चित्र त्यांनी त्या ठिकाणी दाखवलं आढावा बैठकीच्या निमित्ताने संघटनेचा आढावा आहे तुम्ही तुमची ताकद दाखवता जनमानसामध्ये तुम्ही किती प्रभावीपणाने काम करतात हे निश्चितपणानं त्या ठिकाणी आणवायला मिळतंय या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सुद्धा मला खात्री आहे हे आज रात्री कधी मुंबईला जातील दा कधी दादाला भेटतील कधी दा यादी देतील आणि परत कधी मतदारसंघात देतील हे सांगता येणार नाही मग अशी सुरज म्हणाल ते खरं आहे की मुंबईत येणं कामाच्यासाठी थांबणं आणि पुन्हा मतदारांच्या जवळ संपर्क करणं हा एकच विचार घेत डॉक्टर तुम्ही त्या ठिकाणी काम करता पण संघटन मजबूतीच्या कामाला आपल्याला प्रक्रियेला अधिक वेग त्या ठिकाणी द्यायचं म्हणून आज आढावाच्या निमित्ताने सुद्धा तालुकाध्यक्षांनी आपली कार्यकारिणी केली पाहिजे भूत न्याय कमिता आपल्या त्या ठिकाणी असल्या पाहिजेत फारशी जनता महासारख्या कार्यकर्त्याला अकोला विधानसभा मतदारसंघाच्या चोवीस सालाची नाही तो निर्णय आता लोकांनी आत्ताच घेतलेला आहे त्याच्यात कोणाच्या मनामध्ये ती मात्र शंकाचं काही कारण नाही दीर्घ का व्यापी ज्याला महाराष्ट्राचं राजकारण आपल्याला उभा करायचं असेल तर महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संघटन अतिशय उत्तम पद्धतीने उभारण्याची भूमिका घेऊनच आपल्याला त्या ठिकाणी यशस्वीपणाने वाटचाल करायची गायकर साहेबांसारख्या नेत्यांचा आज आम्हाला अभिमान वाटतो की तब्येत ठीक नसताना सुद्धा पक्षाचा कार्यक्रम आहे म्हणून आले आणि कार्यक्रम संपल्याच्या नंतर पुन्हा एकदा तब्येत ठीक नसताना त्या ठिकाणी उपचार घेण्यासाठी जाऊ शकतात इतके ज्या वेळेला पक्षाच्या मॉतीमध्ये सचोटी निष्ठा त्या ठिकाणी असू शकते त्याला कार्यकर्त्यांच्या पाठीमागे असलेल्या भावना आपल्याला कशामध्ये उभा करता येऊ शकतील याचा विचार करण्याची गरज आहे समाजातले वेगवेगळे घटक या प्रक्रियेमध्ये आपल्या माहितीच्यापासून जे काही दुरावलेले आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा परंपरागत मतदार सुद्धा आपल्यासोबत ज्या काही विशिष्ट कारणाच्या मुळे आपल्यापासून दूर गेला असेल त्यांना विश्वासात घेण्याची प्रक्रिया सुरू करणं हा सुद्धा या राज्याव्यापी दौऱ्याचा एक महत्वाचा भाग आहे कारण सर्व घटकाला सोबत घेतच राष्ट्राची उभारणी करायची असेल राज्याची उभारणी करायची असेल पुन्हा एकदा या राज्यामध्ये मायुक्तीचं सरकार मजबूतीने आपल्याला आणायचे असेल तर या घटकांना विश्वास देणं आणि विश्वासात घेणं या दोन्ही गोष्टीवरती अधिक लक्ष केंद्रित करण्याची आवश्यकता आहे त्याच्यासाठी संघटनेची बैठक मजबूत करणं ती चौकट अधिक मजबूत करणं या कामाला गती देण्याची आवश्यकता आहे स्वस्त तुम्ही युवकांच्या अध्यक्ष आहेत युवकांची संख्यासुद्धा खूप मोठी आहे एक तरुण गावातलं राजकीय वातावरण बनवण्यामध्ये यशस्वी होऊ शकतो त्या तरुणाला सोबत घेण्याच्या शिक्षक आपल्याला काम त्या ठिकाणी करायचं आहे मला विश्वास आहे की राज्याचा अर्थसंकल्प अजितदादा ज्याला मांडतील त्याला या राज्यातल्या महिला भगिनींसाठी आणि या राज्यातल्या तरुण बेरोजगारांच्यासाठी अशा काय योजना देतील की आत्तापर्यंतच्या इतिहासात महाराष्ट्रामध्ये मिळाल्या नाहीत त्या देण्याचा प्रयत्न महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी होईल पण योजना दिल्या म्हणजे त्याची अंमलबजावणी झाली असं होत नाही त्याची अंमलबजावणी जर का आपल्याला प्रामाणिकपणाने करायची असेल तर संघटनेचं जाळच त्या कामाच्यासाठी जा उपयुक्त ठरू शकतं आणि त्याचा फायदा राजकीयदृष्ट्या मिळवण्याची आवश्यकता खूप मोठ्या प्रमाणावरती असते विरोधकांनी त्यांचं काम सुरू केलं त्याच्यात आपल्याला तक्रार असण्याचं काही कारण नाही लोकशाहीमध्ये प्रत्येकाला परस्परांच्या विरोधामध्ये वैचारिक लढाई करण्याचा अधिकार त्या ठिकाणी अधिक आहे महाविकास आघाडी जर काही निवडणुकीला तयार झाली असेल तर आम्ही काही दोन पावलं मागे नाही आहोत आम्ही पण दोन पावले पुढे आहोतच दिल्लीमध्ये ज्यावेळेला पंतप्रधान शपथ घेत होते किंवा ते ग्रहण होणार होतं त्यावेळेला राज्याचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री मी आम्ही भुजबळ साहेब होते आम्ही पूर्णपणाने महाराष्ट्राच्या राजकारणाची चर्चा केली आणि आगामी येणाऱ्या निवडणुकीला ताकदीने पुन्हा एकदा सामोरं जाण्याच्या जा दुष्काळून आपण त्या ठिकाणी निश्चितपणाने निर्णय घेतलेला आहे तो निर्णय घेत असतानाच लोकांच्या मनामध्ये निर्माण झालेल्या भावनांचं निराकरण करण्याची जबाबदारी आपल्याला सर्वांना त्या ठिकाणी घ्यायची डॉक्टर आता खासगीत भागाशी म्हणाले इथे जाहीरित्या म्हणाले गायकर साहेब की काहीतरी सर्वे करून घ्या सर्वे कुठे करून घ्यायला लागतो डॉक्टर जिथे लोकांच्या मनात काय समजून घेण्यासाठी सर्वे करला इथे लोकांच्या मनात पक्का आहे फॅक्टर पक्का आहे ते तेव्हा का आता सर्वे बिरवायचं डोक्यात ना काळा जे काय करायचं असेल ते आम्ही करू तुम्ही जो कायच्या रस्त्यावर दादांच्या सोबत साथ काढायचा प्रयत्न केलेला आहे आता ज्यांना नवीनच सम्रमाची अवस्था पक्षाच्याबद्दल निर्माण करायचे ते रोज सांगतात इतके इतके आमदार उद्या जातील इतके इतके जातील डॉक्टर उदय त्या दिवशी विधिमंडळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बैठक झाली मी सुरुवातीला प्रास्ताविक त्या ठिकाणी केलं के आणि मी प्रास्ताविकामध्ये अलीकडच्या कालावधीमध्ये नव्यानं ना न्यायालय सेट काय केला जातो आहे अजितदादाना बदनाम करण्याची मोहीम किंवा प्रक्रिया काय मोठ्या प्रमाणावरती घेतली जाते आपल्या इतर शत्रूंच्याकडून त्याचा मी ज्या विचार मांडले त्याला आमदारांनी विचार मांडायच्या अगोदर पहिल्यांदा सांगितलं सगळ्या आमदारांनी उठून त्याच्या डॉक्टरी होते आमचं व्हायचं असेल ते होईल पण आम्ही अजितदादांची साथ आयुष्यभर सोडणार नाही असा आमदारांनी एकमेकी निर्णय त्या ठिकाणी घेतला बघा अविनाश काय सांगता आलं तर जुने आपले कुटुंबी काहीतरी मित्र आहेत काही ठिकाणी असं म्हणा चुकीचं सांगून फारसा काय उपयोग होत नाही नगरमध्ये एकदा निवडून आलं म्हणजे परत परत काय तसं होतं असं काय कोणाला वाटत असेल तर तो भ्रामक कल्पना आहे काही वेळेला काही कारणाच्या पुरता तुम्ही लोकांना संभ्रमाच्या अवस्थेत देऊ शकता पण सदा सर्व काळ लोकांना बनवण्याचे दिवस पूर्णपणाने संपलेले आहे नेक नीती आणि प्रामाणिकपणा मनामध्ये असे चोवीस तास राहणारं नेतृत्व ज्या पद्धतीने आपण काम करत आहे त्या नेतृत्वाच्या पाठीमागे सामाजिक ताकद उभी करण्याची भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये घ्यायचा आहे मला विश्वास आहे की अकोले तालुका त्याच्यामध्ये कधी होती जाणार नाही एका बाजूला विकास आणि दुसऱ्या बाजूला संघटन समाजातल्या वेगवेगळ्या घटकामध्ये आत्मविश्वास तयार करण्याची ताकद महिला असतील युवक असतील माझे आदिवासी बांधव असतील जो जो घटक म्हणून असेल त्या प्रत्येकाच्या मनामध्ये आत्मविश्वास निर्माण करण्याच्या प्रक्रियेला पुढच्या कालावधीमध्ये गती देण्याचं काम आपल्याला करायचं आहे कपिल तुम्ही जिल्ह्याच्या अध्यक्षा महिलांच्या अध्यक्षा मी आज डॉक्टर साहेब आपल्याला सांगतो जे राज्याच्या महिलाच्या अध्यक्ष आहेत आशुतोजी सांगितलं आहे अविनाशजी आपणही आज राष्ट्रीय सचिव आहात आपल्याला पण जबाबदारी झटकता येणार नाही ना। जे जे म्हणून पक्षाच्या पदाधिकारी त्या प्रत्येक पक्षाच्या पदाधिकाऱ्याने त्याच पदीची भूमिका घेतली पाहिजे पुढील आठ दिवसात रुपाली आज प्रदेशाध्यक्ष म्हणून आपल्याला सूचना करतो आहे की या जिल्ह्याच्या महिला अध्यक्षाची निवड त्या ठिकाणी करून महिलाच्या संघटनेच्या कामाला गती त्या ठिकाणी मिळालीच पाहिजे अशी स्वच्छपणाची भूमिका आहे आढावाजी कुठे आहेत युवक अध्यक्ष कार्यकारिणी आली पाहिजे प्रत्येक तालुक्याचे अध्यक्ष असले पाहिजेत तालुका अध्यक्षांची कार्यकारिणी असलीच पाहिजे किती आले हे पुढच्या आढावाच्या बैठकीला आम्ही नक्कीच घेऊ त्यात कागदावरती आधी आणि कोण नाही घरा बैठकीला असलं काही चालणार नाही जे पक्षाच्या संघटने चाकोरेमध्ये जे जे काही कार्यक्रम असतील ते करण्याची भूमिका मनस्वीपणाने आपल्याला घ्यायची मी आपल्याला विनंती करतोय की तीन महिने कार्यकर्त्यांनी पक्षासाठी द्यावे आपल्याला वाटतं ना की अजितदादाची प्रखरपणाची भूमिका राज्यामध्ये असली पाहिजे दिल्लीच्या तक्ताच्या समोर दादा झुकलेत तसा आभास करण्याचा प्रयत्न केला जातो आहे पण युपी सरकार असताना जेवढा सन्मान असेल नसेल मला माहित आहे त्याच्याबद्दल मला करायची नाही पण आज एनडीएच सरकार त्या ठिकाणी येत असताना पंतप्रधानांच्या बाजूला नड्डाजी होते राजनाथजी होते अमित भाई होते आणि त्यांच्या बाजूला तुमचा माझा नेता अजित दादा बसलेला होता हा स्वाभिमानाचा क्षण दिल्लीच्या संसदीयच्या सेंट्रल हॉलमध्ये तुम्ही आम्ही अनुभवला देशामध्ये एस राजकीय पक्षाचे नेते जे इंडियाचं सरकार प्रस्थापित करण्यासाठी होते त्याच्यामध्ये मी आणि प्रफुल पटेल त्या ठिकाणी होतो हा सुद्धा आपल्याला पक्षाला एनडीएच्या माध्यमातून मिळतोय तो सन्मान आहे तो वाढवायचा असेल तर राजकीय ताकद आणि शक्ती आपल्याला वाढवायची आहे का तीन चार दिवस जाणीवपूर्वक प्रचार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बद्दल अपप्रचार त्या ठिकाणी केला जातोय या पराजयाचं श्रेय खापर दादांच्या आणि पर्यायाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वरती फोडलं जात आहे सातत्याने गेले तीन चार दिवस ठरून अशा वेळीच्या बातम्या प्रचारित कसा करता येतील त्याचा उगम कुठं आहे याचीसुद्धा माहिती आमच्याकडे आहे आम्ही बोलत नाही याचा अर्थ आम्ही कमजोर होत असं जर काही कोण सांभाळण्याचा प्रयत्न करत असेल तर सत्य काय हे सुद्धा महाराष्ट्रातल्या जनतेसमोर सांगण्याचं धाडस उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये आम्ही नक्कीच त्या ठिकाणी करू कर। विदर्भामध्ये पराजय झाला कुठं जाणार आहे मराठवाड्यामध्ये वेगवेगळी समीकरणं उभं झाली काय त्या ठिकाणी झालं आपण सर्वजण अनुभवतो उत्तर महाराष्ट्र असेल पश्चिम महाराष्ट्र असेल कोकणामध्ये आम्ही एकतर्फी विजय मिळवायला महायुतीने त्या ठिकाणी पण तरीसुद्धा जाणीवपूर्वक पण शेवटी दगडं कुठं मारली जातात फळ येणाऱ्या झाडाच्या वरती आज इतक्या राजकीय पक्ष महाराष्ट्रामध्ये स्वतःची ताकद म्हणतायत इतक्या इतक्या जागा मिळाल्या असं विरोधक त्या ठिकाणी म्हणतायत पण आज टीकेचं लक्ष अजितदादा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष केले जात आहे याचा अर्थ सर्वाधिक भीती आपल्या विरोधकांना कोणाला कोणाची वाटत असेल तर ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आजी नेतृत्वाची वाटते आहे याचा गांभीर्याने विचार करत आपण सर्वांनी अधिक मजबूतीने पुढचे तीन साडेतीन महिने काम करण्याचा कसोशीने त्या ठिकाणी प्रयत्न करावा एवढीच विनंती आजच्या या बैठकीच्या निमित्ताने या ठिकाणी करतो पाऊस येतीलच कारण मी कोकणातला आहे त्यामुळे पाऊस हा येणारच आज येईल नंतर येईल पश्चिम महिन्याचं पाणी पूर्वेकडे वळवायचं नार पारचं मी जलसंपादक खात्याचा मंत्री असताना निर्णय त्या कालावधीमध्ये घेतला गेला मधल्या कालावधीमध्ये त्याची अंमलबजावणी झाली नाही डॉक्टर साहेब आता केंद्र पातीवरती आणि राज्य पातळीवरती निर्णय घेतलेला आहे की सगळं पाणी जे काय आज अरबी समुद्राला जाऊन मिळतं ते केवळ नाशिकपुरता सीमित नाही मी त्यावेळेला अभ्यास केला होता जलसंपदा खात्याचा मंत्री म्हणून या शहापूरच्या पट्ट्यापासून सुद्धा अनेक पाणी ठाणे जिल्ह्यातलं अरबी समुद्राला जे जाऊन मिळतं ते सगळं पूर्वेकडे होण्याच्या एक चांगला प्लॅन त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे त्याचीसुद्धा सुरुवात नजीकच्या काळामध्ये सुरू झाल्याचं आपल्याला चित्र पाहायला मिळतं आहे कारण मला नगरच्या पत्रकारांनी विचारलं श्रीरामपूरच्या पत्रकारांनी विचारलं की मराठवाड्यामध्ये तूट भरून काढण्यासाठी नाशिक आणि नगरवरती काय अन्याय केला जाणार काय मी स्वच्छ उत्तर दिलं मी स्वतः त्या गोष्टीचा आहे मी त्याचा अभ्यास केलेला आहे मी त्यावेळेला एक अहवाल तयार करायला सांगितला होता की या दोन्ही जिल्ह्यावरती अजिबात अन्याय न होता ते पश्चिमेकडे जाणारं पाणी आहे ते पूर्वेकडे वळवण्याचे देऊन नगर आणि नाशिक जिल्हा जो आज कृषी उत्पादनाच्या क्षेत्रामध्ये केवळ महाराष्ट्रामध्ये अग्रेसर असं नव्हे तर देशातले जे काही मोजके दहा जिल्हे आहेत त्या मोजक्या दहा जिल्ह्यामध्ये या दोन्ही जिल्ह्याचा कृषी मालाच्या उत्पादनामध्ये ज्या ठिकाणी समावेश होतो आहे त्या शेतकऱ्यांना कधी वाऱ्यावर सोडलं जाणार नाही पण शेतकऱ्यांच्या हिताचा दुष्कोंदू निर्णय असेल दुधाला भाव देण्याच्या बाबतीमध्ये जो काही निर्णय असेल कांदा उत्पादकांच्या बाबतीमध्ये निर्यातीचं धोरण बाबतीमध्ये असेल किंवा सोयाबीन आणि कापूस उत्पादकांच्या बाबतीमध्ये असेल हे सारे काय निर्णय करण्याची भूमिका महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आणि देशातल्या मोदी साहेब प्रकारच्या सरकारच्या माध्यमातून पुढच्या कालावधीमध्ये केली जाईल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची तशी मागणी एनडीए मध्ये त्या ठिकाणी काली होती आधी आहे आणि ती पूर्णत्व न्यायालयाशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही हे सुद्धा या ठिकाणी आम्ही हे सांगू इच्छितो शेतकऱ्यांना सुद्धा एक आत्मविष्वा देण्याचा प्रयत्न आपण सामुदायिकरित्या त्या ठिकाणी करूया एवढंच आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने ठिकाणी मी सांगतो आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि पक्षाचं संघटन अधिक मजबूत करत असतानाच हा चांगला फॅक्टर <laughs> असाच महाराष्ट्रामध्ये नेण्याचा प्रयत्न करावा आता त्याला जोड आहे पाहिजे अरे आता दादाच्या नेतृत्वाखाली महायुतीचा सरकार राहण्याचा थमा काजे नका करू हा पण डॉक्टर एक नवीनच आहे असला <laughs> चाळीस वर्ष राजकारणात आहे अध्यक्ष बोलत असताना एक कार्यकर्ता उठून सांगतोय हे पण ठॅक्टरचं मी स्वागत करतो <laughs> आज मला अकोल्याने वेगवेगळे फॅक्टर दाखवल्या आजोबा साहेब या ईर्षेने आपण सगळेजण उभा महाराष्ट्र पिंजून काढूया राज्यामध्ये महायुतीचं सरकार आणण्यासाठी दादाच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बळकट करण्यासाठी सज्ज हो एवढा आव्हान करतो आपल्या आभारमधून थांबतो जय हिंद जय महाराज